sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
मालवणमधील राजकोट किल्ल्यावर काल छत्रपती शिवाजी महाराज पुतळा दुर्घटनेच्या पाहणीसाठी राजकोट किल्ल्यावर आलेल्या भाजप व ठाकरे शिवसेनेचे नेते मंडळी व कार्यकर्त्यांमध्ये जोरदार राडा झाल्याने मालवणातील वातावरण तंग बनले होते. या राड्याची जोरदार चर्चा सुरू असतानाच काल रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास एका ट्रकमधून छत्रपती शिवाजी महाराजांचा वीस फूट उंचीचा अश्वारूढ पुतळा मालवणात दाखल झाला. याबाबत माहिती मिळताच सदर ट्रक मालवण वायरी रस्त्यावर असताना मालवण पोलिसांनी हा ट्रक थांबवून ठेवत चौकशी केली. यावेळी मिळालेल्या माहितीनुसार छत्रपती संभाजीनगर येथील धर्मवीर छत्रपती संभाजी राजे शौर्य प्रतिष्ठान संस्थेमार्फत हा पुतळा मालवणात आणण्यात आला होता. राजकोट येथील किल्ल्यावरील शिवपुतळा कोसळल्याने तेथील चौथऱ्याचे रूप हे विद्रूप दिसत असून नवीन पुतळा उभारेपर्यंत या चौथऱ्यावर छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा असावी या उद्देशाने आम्ही राजकोट येथे पुतळा बनवण्यासाठी आम्ही आलो आहोत. यासाठी प्रशासनाची भेट घेऊन परवानगी मागणार आहोत, अशी माहिती यावेळी संस्थेचे अध्यक्ष बाळराजे आवारे पाटील यांनी दिली. यावेळी सदर ट्रक मालवण पोलीस स्थानकाच्या आवारात नेऊन या संस्थेच्या कार्यकर्त्यांची चौकशी करण्यात येत असून याबाबत पुढे काय घडते याकडे साऱ्यांचे लक्ष लागून राहिले आहे.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.